महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची निवड झाली आणि म्हणूनच आज सर भारतीय जनता पार्टी गणपुरी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव फटाके वाजून व वा लाडो वाटून त्या ठिकाणी साजरा केलेला आहे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टीच्या मध्ये अतिशय उत्तम कार्यकर्त्यापासून ते मंत्री मंत्री ते आज प्रदेशाध्यक्षापर्यंत त्यांचा हा प्रवास आहे आतापर्यंत जे पद त्यांनी त्यावेळी दिसवली त्या पदाला निश्चितपणाने प्रामाणिकपणे न्याय त्यांनी हा दिलेला आहे प्रतिशत भाजप निश्चितपणाने आजच्या या पदे अपेक्षा निवडीचं नंतर होईल असं मला वाटतं त्यांच्या या कारखाने मनपूर्वक शुभेच्छा देतो पालकमंत्री म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं बांधकाम मंत्री म्हणून आपल्या भागातील सिंधुदुर्गाला चांगल्या पद्धतीने फक्त माप दिलं बरगोसाचा निधी या जिल्ह्यामध्ये त्यांनी आणला आणि म्हणूनच या जिल्ह्याचे सुपुत्र असताना देखील भविष्यामध्ये ते प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांची वाटचाल निश्चितपणे यशस्वी असेल असं आजच्या या आनंदोत्सवाच्या निमित्ताने सांगतो त्यांना उत्तम आरोग्य अंगेरी गायचा लावू आणि त्यांना पुढील वाटचाली त्या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद सन्मान चव्हाण साहेब यांना पद मिळालंय त्या पदाबद्दल आम्ही सर्वजण आनंदी आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदाच हा अतिशय मोठा बहुमान असा मिळालेला हो आहे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना सार्वजनिक मंत्री असताना सर्व जनतेला योग्य तो प्रकारे न्याय देण्यासाठी आम्ही चांगलं केलेले आहे त्यांची कारकीर्द यशस्वी होण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहो तर आहोत आणि माझं असं म्हणणं की सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांचं लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पालकमंत्री महोदय आदरणीय राणे साहेब त्यांच्या माध्यमातून भव्य दिव्य असा समारंभ सुद्धा आयोजित करणार आहे आणि पहिला बहुमान आदरणीय आमचे पालकमंत्री महोदय यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळेल अशी मला आशा आहे धन्यवाद पार्टीच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षापटील माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांची आवड झालेली आहे पण सिंधुदुर्गाच्या जनतेला अत्यंत आनंदाचा हा क्षण आहे कारण पालकमंत्री असताना आम्ही जिल्ह्यातल्या अनेक विकास कामांमध्ये अतिशय गतीने काम केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याने माणसाची छाप पाडलेली आहे त्या सगळ्याचा उपयोग आम्हाला कोकण विकासासाठी होऊ शकतो तुमच्या सगळ्या देवतांनी त्यांना चांगलं उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्या पाठी उभं राहावं आम्ही सर्व जनता ही सगळी नरेंद्र पवारसाहेबांच्या मागे उभे आहोत मोदीजींच्या रूपाने जसं देशाला नवी संजीवनी मिळाली रवींद्र रवींद्रसाहेब कल्पने सुद्धा आपल्या या सिंधुदुर्गाला राणे साहेबांची जशी संजीवनी त्याचबरोबर त्याला जोड मिळेल आणि युवकासाठी गती एकदम चुका येईल त्याच क्षमता नाही